जर भाजपसोबत युती झाली नाही तर गुलाबराव पाटलांनी बोलून दाखवली ती भीती, चर्चेला उधाण. राज्यात पुढील काही महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. मात्र या निवडणुका कशा लढवल्या जाणार की आणखीन काही पक्ष स्वबळाचा नारा देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याच पार्श्वभूमीवर बोलताना आता शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि मंत्री गुलाबराव पाटील यांनी भाजपबाबत मोठं वक्तव्य केलेलं आहे. पाटील यांच्या वक्तव्यानंतर चर्चेला उधाण आलेलं आहे. भाजप एकीकडे युतीबाबत बोलते, दुसरीकडे एकांतात स्वबळावर निवडणुका लढवण्याची भाषा करते, अशी सूचक टीका राज्याचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी जळगावमध्ये केलेली आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की युती झाली नाही तर कार्यकर्ते मरतील. भाजप 100 जागा लढेल, तिथे आम्ही आमच्या ताकदीनुसार 50 जागा तरी लढूच, पण असे करू नका, यामुळे कार्यकर्त्यांचे नुकसान होईल, अशी भीती भूमिका गुलाबराव पाटील यांनी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मांडलेली आहे. युती न झाल्यास कार्यकर्त्यांचे मोठे नुकसान होईल, ते मरून जातील. त्यामुळे भाजपाने कार्यकर्त्यांच्या भवितव्यासाठी युती करावी. लोकसभा विधानसभेत कार्यकर्ता काम करतो, त्यामुळे 2-4 जागा इकडे तिकडे करा, पण कार्यकर्त्याला मोठं करण्यासाठी हीच निवडणूक असते, असं गुलाबराव पाटील यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. लोक आता हुशार झालेले आहेत. पहिल्यांदा निवडून येणं सोपं असतं, पण सलग 3-4 वेळा निवडून येणारा नेता खरा असतो. शिवसेनेचे नुकसान संजय राऊत या एकट्या माणसामुळे झाले, अशी टीका त्यांनी यावेळेस केलेली आहे.
आम्ही तर बरेच चढ उतार पाहिले, आम्ही तर सालभर गद्दार ऐकलो, अजून बी कान नाही जात नाही. ते भाजपवाल्यांना आम्ही तेच सांगतो, बाबा हो तुम्ही आता युती करा, तुम्ही आता झेडपीमध्ये अल्लग अल्लग जे वारी करताय हे करू नका, कार्यकर्ते मरून जातील याच्यामध्ये, कार्यकर्ते मरून जातील. पण चालू ठेवलं तुम्ही. इकडे आम्हाला सांगता युती करेंगे आणि एकांतात सांगताय स्वबळाची तयारी ठेवा, करा मग तुम्ही 100 लढताना आम्ही 50 लढू आमच्या ताकदीनुसार, पण असं करू नका. खासदारकीत कार्यकर्ता लांब घालता, आमदारकीत घालता, मार्केट कमिटीत घालता, शेतकी संघात घालता, आणि इथेच काय बोंब पडते आपली, इथेच काय आपलं नाटक करता तुम्ही. 2-4 जागा इकडे तिकडे करा, पण कार्यकर्त्याची निवडणूक आहे, कार्यकर्त्याला मोठं करायचं आहे, हीच संधी असते. प्रत्येक गावात अजून रावण जिवंत आहे, मेलेले नाही, आणि ते जिवंत राहायला पाहिजे, नाही तर रामायण संपून जाईल. ते संपायला नको, रामायण चाललंच पाहिजे. तर सांगा, राजकारण बी चाललं पाहिजे, कारण की विरोधक जिवंत नाही राहिला तर राजकारण कसं चालेल, विरोधक पाहिजेच. त्यामुळे सभापती फार अपसेट झाले की विरोधक अशी टीका करतात, करायला पाहिजे ना, ते करणार नाही तर आपल्याला आनंद होणारच नाही ना. विरोधक पाहिजेच, आणि विरोधक हा माझ्या माहितीप्रमाणे होकायंत्र असतो, सूचक असतो, मार्गदर्शक असतो. विरोधकांनी केलेली टीका ही आपल्याकरता फायद्याची असते, त्याच्यामुळे आपण सुधारतो. आता आमच्यावर किती टीका करतात लोक, भरपूर करा टीका, आमचं कामच आहे टीका ऐकायचं. करून करून काही होतं का? 5 सवाल निवडून आलो आम्ही, कर तू टीका, आखो तयार येत आम्ही, आऊ येऊ दे मैदान. एकत्रित कार्यकर्त्यांचा विचार केला पाहिजे. आणि मला तरी असं वाटतं विरोधकात काहीच राहिलं नाही. आता राष्ट्रवादीवाला विचारला तू किसका आहे भाई, तू शरद पवार का आहे की अजित दादा का आहे, असं विचारावं लागते. आम्हाला बी विचारता लोक, तुम्ही उबाठाचे का की शिंदेचे, आम्हाला विचारता लोक. पण आम्ही वर्षभर ऐकलं ते गद्दार गद्दार गद्दार, निवडूनच येत नाही म्हणे कोणी, नंतर वापस जो फुटून जातो तो. पण आम्ही फुटलेच नव्हते. आमचा झेंडा बदलला, आमचा सिम्बॉल बदलला, आमचे बाळासाहेब बदलले नाही. एक माणूस किती वाटोळं करतो हे मी काल परवा बी बोललो. तो माझा माल संजय राऊत, तुम्ही तर ऐकलं ते, तर त्यांच्यामुळे सत्यानाश झाला. माझं म्हणणं एकच आहे की ही निवड चोपडा मार्केट कमिटीने सुंदर काम सुरू केलं आहे.
सोनवणे आणि माजी आमदार आमच्या आत्या लताताई चंद्रकांत सोनवणे, तसेच जिल्हा दूध संघाचे आणि पणन महासंघाचे, महाराष्ट्र पणन महासंघाचे व्हाईस चेअरमन रोहितदादा पाटील, रोहितदादा निकम, घनश्यामभाऊ अग्रवाल, जिल्हा JDCC बँकेचे संचालक, तसेच स्टेजवरील सर्व सन्माननीय व्यक्ती, आलेले सर्व सरपंच, सोसायटी चेअरमन, सोसायटी सदस्य, ग्रामपंचायत सदस्य,
त्याच्यामध्ये मार्केट कमिटीचं गोडाऊन्स असतील, JCB लोकार्पण सोहळा असेल, याच्यामध्ये शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. माल स्टोरेज करण्यासाठी असेल किंवा शेतकऱ्यांचे पानंद रस्ते जे आपण कल्पना होती शेतकऱ्यांचा शेतीपर्यंत जाणार रस्ता करण्याचा त्यांनी एक जे नियोजन केलेलं आहे त्यांचं मी खूप कौतुक करतो. आणि मला तरी असं वाटतं की प्रत्येक मार्केट कमिटीने अशा पद्धतीनं काम करावं, असा हेवा वाटेल अशा पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे.
भाऊ, ओला दुष्काळची मागणी करण्यात येत आहे याकडे.
तालुक्याचे कार्यकर्ते, तालुक्यातील आलेले शेतकरी, आपल्याला नमन करतो.
हे बघा, जवळपास 32 मंडळं आपले ओल्या दुष्काळामध्ये दिसत आहेत आणि अजूनही सर्वे सुरू आहे.
प्रमुख नमन मी ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, सोसायटी चेअरमन आणि सदस्यांना करतो, कारण की तुम्ही तिथे बसला आहात म्हणून आम्ही इथे उभो आहोत.
त्याच्यामध्ये जसजसे लोकांचे नुकसान झालेले आहे तसजसे त्यांच्या पद्धतीची माहिती येईल. सरकार त्यांच्या पाठीशी उभं आहे.
तर आपले शतशः आभार आम्हाला इथे निवडून दिल्याबद्दल.
भाऊ, ज्या काही मंडळांमध्ये किंवा काही तालुक्यांमध्ये अतिवृष्टी झालेली नाही आहे, परंतु सततचा पाऊस आहे.
अण्णासाहेब, गुलाब भाऊ बोलले की तुम्ही जे
सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या
सततच्या पावसाची
जेसीबी घेतलं, आता तुमचं बघून
प्रमाणात नुकसान.
सुद्धा आम्ही या ठिकाणी आता तहसीलदारांना मी चोपड्यामध्ये सुद्धा सूचना दिली आहे की सततचा पावसाचा सुद्धा विचार करा, पिकाची परिस्थिती कृषी अधिकाऱ्याकडनं तपासा आणि जर कोणी त्याच्यामध्ये पात्र होत असेल तर त्यांना मदत करा.
आम्ही जेसीबी घेतोय बुवा. तर मित्रांनो, चोपडा तालुक्याची बाजार समिती एक 23 मे 2023ला आम्हाला बाजार समिती संचालक म्हणून निवडून.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.